नमस्कार, जय भीम. परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण तीस ऑक्टोबर रोजी दसरा मैदान क्रीडा संकुल येथे होणार आहे आणि त्याचबरोबर विविध विकास कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचा महागायक आदर्श शिंदे यांचा सुद्धा गीत गायनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले साहेब, राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब आणि जिल्ह्यातील खासदार, आमदार, सर्व लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. म्हणून मी उदगीरचा आमदार, उदगीरचा लोकसेवक या नात्यानं लातूर जिल्ह्यातील सर्व जनतेला आव्हान करतो की या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो. धन्यवाद.